नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास रानभाजी करून दाखवणार आहे. आता सध्या रानभाज्या मिळणं उपलब्ध झालेलं आहे. हे बघा, हे मी आता आम्हाला रानभाजी बाजारात दोन मिळा म्हणजे जुड्या मिळाली तशी मी घेऊन आली. दिसताना ही बघा कांद्याच्या पातीसारखी दिसते, पण ही भाजी पण छान लागते. आपल्याला जर मिळाली ना नक्की करा. आणि हे बघा, ही भाजी स्वच्छ धुवायला लागते. इथे इथे कधी कधी मातीचे कण असतात, त्याच्यामुळे ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही मी स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर आपण ही भाजी कापायला घेऊया. आणि मी आधी पहिली स्वच्छ धुते आणि मग कापून घेते आणि मग आपण भाजी करूया. आता ही भाजी मी स्वच्छ अशी धुतली आणि छान असं चाळणीमध्ये निथळत ठेवली आहे. तुम्ही जर भाजी करताना हे जर नाही घेतलं तरी चालतं, पण हे घेतलं तरी चालतं, असं काय नाही. पण स्वच्छ आपण साफ केलं ना तर हे घेतलं तरी चालतं. भाजीचा शेवटचा भाग असतो तो. आता ही मी भाजी कापून घेते. हे बघा, जशी कांद्याची पात असते तशाच प्रकारे ही भाजी आहे. फक्त ही भाजी औषधी पण आहे आणि जर तुम्ही ती व्यवस्थित मुगाची डाळ वगैरे घालून केली तर ही भाजी खूप छान लागते. आता हे बघा, मी अशा प्रकारे ही सर्व भाजी कापून घेते. हे बघा, अशा प्रकारे आता या मी फोडशी फोडशीची भाजी ही कापून घेते. आता आता आपण भाजी सर्व कापून घेतली आणि अगदी सोप्या पद्धतीत ही भाजी केली जाते. कांदा आणि हिरव्या मिरचीचा वापर करून आणि ह्यामध्ये मूग डाळ अशी मी वापरून ही आता भाजी करून घेणार आहे. हे बघा, ही अर्धा एक तास अशी भिजत ठेवली ना, छान अशी मूग भिजली जाते. ह्यामध्ये चणा डाळ पण घालतात, पण मी मूग डाळीचा वापर करून भाजी करणार आहे. तर चला आपण आता ही भाजी करायला घेऊया. हे बघा, आपण कढईमध्ये एक पळी तेल गरम करत ठेवलेलं, त्यामध्ये आता हे पाच ते सहा मिरच्या मी हिरव्या तिखटवाल्या घेतल्या. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि दोन कांदे मी बारीक करून घेतले. दोन जोडी फोडशीच्या भाजीला मी दोन कांदे घेतले आणि पाच ते सहा हिरवी मिरची. आणि मसाल्यात पण केली तरी चालते, ही भाजी छानच होते. आता हे मी छान असा कांदा नरम होईपर्यंत परतून घेते. हे बघा, कांदा थोडा नरम होऊ द्यायचा, जास्त लाल होऊ नाही द्यायचा, फक्त नरम झाला तरी बस होतं. आता कांदा नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा जसा आपल्याला नरम झालाय तसं ह्यामध्ये अर्धा चमचा जायसारखी हळद घालून घेऊया. आपल्याला यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे, थोडीशी छान अशी चव येते हिंगामुळे पण, आणि कोणतीही भाजी बाधत नाही. आणि आता आपल्याला ही हळद घालून घेतलेली, हिंग घालून घेतलेली जरा असा परतवून घेऊया. आणि त्यामध्ये आता आपल्याला ही फोडशीची भाजी कापून घेतलेली आहे ती आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायची आहे, मूग डाळ घालून घ्यायची आहे. आता ही मी यामध्ये भाजी घालून घेते. हे बघा, दिसताना खूप वाटते पण होणार आळून थोडीशी, पण रानभाजी आहे, औषधी आहे, त्यामुळे आपण नक्की अशा प्रकारे भाजी आणि सोप आणि सोप्या सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी होते, त्याला जास्त काही वापरायला वापरायला लागत नाही. आणि आता ह्यामध्ये ही मी मूग डाळ घालून घेते. तुरी डाळ, मूग डाळ, चणा डाळ काही वापरलं तरी चालतं, भाजी छानच होते. आता ही भाजी आपण परतून घेऊया. आता ही भाजी आपण परतून घेऊया आणि थोडी आळली गेली की मग मर मग आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आधी जर मीठ घातलं तर ती भाजीचा अंदाज आपल्याला नसल्यामुळे ती भाजी तुमची खारट पण होऊ शकते, त्यामुळे मीठ हे नंतर घालायचं. तर मी छान अशी परतून घेते. हे बघा, ही भाजी आता थोडी आळली गेली आहे. मग आपल्या ह्या डाळीला भाजीला व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे, म्हणून मी आता हे मीठ घालून घेते. मीठ घालून पण छान असं परतून घ्यायचं, थोडंच घालायचं, वाटल्यास आपल्याला नंतर घालता येईल. मी छान परतून घेते. हे बघा, आता आपण हे परतून घेतल्यानंतर झाकण मारून शिजवून घेऊया आणि मध्ये मध्ये झाकण उघडून आपण पाहायची. ह्याला काय पाणी वगैरे घालायला लागत नाही, भाजीला आपलं आपलं पाणी असतं, त्यामध्ये ही भाजी छान शिजली जाते. हे बघा, मस्त अशी आपली भाजी शिजली गेली आहे. अशी हे बघा, अशी भाजी थोडीशी बुळबुळीत बुळबुळीत वाटते, पण त्यामध्ये जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट, आम्ही मालवणी लोकं ओल्या नारळाचं किस घालतो, त्यामुळे ती भाजी व्यवस्थित मग सुटसुटीत होऊन जाते. तर हे बघा, मी मूठभर जायसारखं ओल्या नारळाचा किस घालून घेतला आणि आता व्यवस्थित आता ही भाजी परतवून घेऊया. हे मी परतवून घेते व्यवस्थित. हे बघा, डाळ वगैरे छान अशी शिजली गेली आहे, मस्त असं ही भाजी झाली. आता आपण ह्यामध्ये खोबरं घातलं आहे ना, तर खोबरं घालून दोन मिनटं अशी ठेवून द्यायची. हे बघा, आता आपली भाजी छान झालेली आहे, दोन मिनटं ठेवलेली. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा मंडळी, छान अशी आपली रानभाजी फोडशीची औषधी गुणधर्माने परिपूर्ण असलेली फोडशीची भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.